नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या चौथ्या म्हणजे चंद्राच्या अंमलाखाली येणाऱ्या कर्क राशीच्या ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजेच जन्म राशीनुसार आपण जाणून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीमधील ग्रहदशा, दशा, महादशा, ग्रह परिस्थिती यानुसार आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. मंडळी, असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ परिणाम, ढोबळ परिणाम निश्चितपणे कमी अधिक पर फरकाने आपल्याला जाणवतात, अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण नियोजन, लक्ष ठेवू शकता या महिन्यावर. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे आपल्या चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. तर या महिन्यात कोणते करायचे शुभ आध्यात्मिक उपाय शुभ परिणाम वाढवण्यासाठी व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. आणि हो, या नवरात्रीमध्ये आपण काय बरं काळजी घ्यावी, कोणती करायची साधना उपासना, काय आहे वैशिष्ट्य, कशी करावी त्या नवरात्रामध्ये घटाची स्थापना, असे बरेचसे व्हिडिओ आपण आधी प्रकाशित केलेत. त्या सगळ्या व्हिडिओंची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य ते व्हिडिओ पाहायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये कसे राहील ग्रहमान आणि कसे राहतील त्याचे परिणाम. आपल्या कर्क राशीला सध्या बाराव्या घरातून मिथुन राशीमधून गुरुग्रहाचं गोचर भ्रमण सुरू आहे आणि ते असल्यामुळे बऱ्याच चांगल्या कामामध्ये हातातोंडाशी आलेला घास खाली पडताना दिसतो. त्यामुळे एक प्रकारची मानसिक खिन्नता, निराशा बऱ्याचदा आपल्याला अनुभवावी लागते लागते आहेच. मात्र यामध्ये काहीसा सकारात्मक चांगला परिणाम या महिन्यात आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. ही ऑक्टोबर महिन्याची खासियत आहे. कारण अठरा ऑक्टोबरपासून आपल्या राशीचा उच्च परिणाम देणारा आणि भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह गुरु, हा गुरुग्रह पुढील दीड महिन्यासाठी आपल्याच कर्क राशीमध्ये म्हणजेच कुंडलीच्या पहिल्या घरामध्ये राहणार आहे पाच डिसेंबरपर्यंत. त्यामुळे थांबून राहिलेली महत्त्वाची कामं पुन्हा एकदा नव्याने सुरू करण्यासाठी, हातात घेण्यासाठी अवश्य प्रयत्न करू शकता येणाऱ्या अठरा ऑक्टोबरपासून. गुरुग्रहाची शुभ राशी परिवर्तनामुळे आपल्या कार्याला, आपल्या निर्णयाला भाग्याची सहायता अगदी सहज मिळताना दिसेल. विशेष करून लग्न कार्य, धार्मिक कार्य, मांगलिक कार्य ही करण्यासाठी हा कालखंड विशेष शुभ परिणामकारक राहील. बऱ्याच काळापासून रग रखडलेली स्वतःची तसेच कुटुंबातील सदस्यांची विवाहाचे जे काही निर्णय आहेत, कार्य आहेत, ते निर्णय घेण्यासाठी, विवाहाचे मुहूर्त काढण्यासाठी संततीचा विचार करण्यासाठी, उच्च शिक्षण घेण्यासाठी, उच्च शिक्षणासाठी परदेशगमन करण्यासाठी, नोकरीत नव्याने प्रयत्न सुरू करण्यासाठी, नवीन नोकरीची संधी घेण्यासाठी, नवीन व्यवसाय उद्योग सुरू करण्यासाठी, नवीन जागेत गुंतवणूक करण्यासाठी किंवा व्यावसायिक स्थानांतर करण्यासाठी, घर बदलण्यासाठी, नवीन व्यवसायात पदार्पण करण्यासाठी, व्यवसायामध्ये नवीन भांडवली गुंतवणूक करण्यासाठी, भागीदारीमध्ये व्यवसाय सुरू करण्यासाठी हा कालखंड शुभ व लाभदायक राहील. तसेच आर्थिक गुंतवणूक व आर्थिक निर्णय घेण्यासाठी सुद्धा खूप सुंदर अशी साथ मिळेल. आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी मात्र नऊ ऑक्टोबरपर्यंत शुक्रग्रहाची साथ सुद्धा उत्तम राहणार आहे. धनस्थानातून अत्यंत अनुकूल अशी साथ ह्या शुक्राची मिळणार आहे, याचा अवश्य लाभ घ्या. मात्र मात्र नऊ ऑक्टोबर नंतर कन्या या त्याच्या नीच राशीमध्ये येणारा हा शुक्रग्रह तोही पराक्रम स्थानात, त्यामुळे ह्या काळात आपल्याला भावंडांशी असलेले आर्थिक व्यवहार जरा सांभाळून करायचे आहेत. उधारी, उसनवारी यांच्या व्यवहारामध्ये पारदर्शकता ठेवायची आहे. शक्यतो असे व्यवहार टाळायचे आहेत, अशी सूचना शुक्र देतो. तसेच प्रवासामध्ये आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी या काळात जाणीवपूर्वक घ्यायची आहे. कोणत्याही लोभाला बळी पडून गुंतवणूक बिलकुल करू नका, तर गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य आणि जाणकार व्यक्तींचा सल्ला अवश्य घ्या. राहत्या जागेच्या संदर्भात खर्च या महिन्यात अचानकपणे अंगावर मात्र पडतील, त्यासाठी पैशाची तरतूद जर आधीपासून करून ठेवताय तर त्रास होणार नाही. या महिन्यामध्ये काही नवीन वाहन किंवा घर विकत घेणार असाल तर पैशांमध्ये बार्गेनिंग करायला लाजू नका, नाहीतर व्यवहारामध्ये थोडे अधिकचे पैसे जातील. तर जी मंडळी नऊ ऑक्टोबर नंतर जुनं वाहन किंवा घर यांची विक्री करणार असाल तर तिथे सुद्धा थोडीशी व्यवस्थित माहिती घ्या, योग्य मध्यस्थीची माहिती घ्या आणि व्यवहार करा, म्हणजे आर्थिक लाभ जास्त चांगला मिळेल, नाही तर नुकसान होईल. सरकारी संबंधातील कागदपत्रांची कामं शक्यतो महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात उरकून घेण्याचंच नियोजन करा, नाहीतर त्यानंतर मात्र कारण नसताना उगाच कामातल्या अडचणी वाढतील, आर्थिक नुकसानही होईल. नऊ ऑक्टोबर नंतरच्या कालखंडात नोकरदार मंडळींनी पैशाचे मात्र योग्य नियोजन करून चालायचं आहे. थोडीशी आर्थिक चणचण नोकरी करत असलेल्या व्यक्तींसाठी निर्माण होऊ शकते. नवीन कर्ज वगैरे घेण्याच्या भानगडीत बिलकुल पडू नका. क्रेडिट कार्ड वापरत असाल तर त्याचा वापर हा काटेकोरपणे काळजीपूर्वक करा. आपल्या गरजा थोड्याशा या महिन्यात आपल्याला कमी करायच्या आहेत, कर्जाच्या विळख्यामध्ये अडकू नये म्हणून. आर्थिक लाभासाठी नोकरीमध्ये बदल करत असाल तर सावधानतेने निर्णय घ्या, नाहीतर फसगत होण्याची शक्यता आहे. मित्रपरिवारात आर्थिक व्यवहार करण्याचे, उधारी उसनवारीचे व्यवहार करण्याचे मात्र संपूर्णपणे टाळा. आरोग्याचा जर विचार केला तर पोटाचे आजार आणि कफजन्य विकृतीपासून होणारे आजार आपल्याला या महिन्यात सांभाळायचे आहेत. तर ज्या महिला गर्भवती आहेत त्यांनी स्वतःच्या आरोग्याची जरा जास्त काळजी घ्यायची आहे. जी मंडळी संतती विषयामध्ये या महिन्यात निर्णय घेण्याच्या विचारात आहेत त्यांनी मात्र आपल्या डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. तसेच आपल्या राशीच्या पालक वर्गांनी आपल्या मुलांशी जरा सामंजस्याने घेण्याची तयारी ठेवा, म्हणजेच वादावादी होणार नाही.
विद्यार्थ्यांनी आपल्या अभ्यासाच्या आणि महत्त्वाच्या परीक्षा संदर्भात थोडीशी जास्त काळजी घेणं, काटेकोरपणा ठेवणं केलं तर चांगलं यश मिळेल. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन अगदी विस्तृतपणे सूक्ष्म रीतीने करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याच्या आधी माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीनेच म्हणजे फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी स्वतःच्या घर बसल्या देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही मार्गदर्शन सहजरित्या घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क व्हॉट्सअप नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आणि थंबनेलमध्ये आम्ही नेहमीच दिलेला असतो. या महिन्यातल्या शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा जर आपण विचार केला तर या महिन्यामध्ये आपल्या राशीसाठी I T, banking, logistic, F M C G, infra, petrochemical, oil, steel हे सेक्टर गुंतवणुकीला फायदा मिळवून द्यायला मदत करतील. मात्र योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला मात्र घ्यायला विसरू नका. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना थोडासा मिश्र स्वरूपाचा राहील, त्यामुळे सावधानतेने ट्रेडिंग करा. तर मंडळी, ही होती या ऑक्टोबर महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम आपल्या कर्क राशीसाठी. आता मात्र अतिशय महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत थोडक्यात, परंतु अतिशय महत्त्वपूर्ण, ते म्हणजे दैनंदिन राशी भविष्य. त्यामुळे या महिन्यातले शुभ अशुभ परिणाम अजून सूक्ष्म रीतीने समजायला सोपे जातील. महिन्यामध्ये एकतीस दिवस आहेत, त्यातले पहिले तीन दिवस अत्यंत शुभ दिवस, एक दोन तीन ऑक्टोबर. व्यावसायिक निर्णय, विवाहाची बोलणी, कोर्ट कचेरीची कामं यासाठी उत्तम. अवश्य आपल्या या काळामध्ये जवळच्या लोकांशी संपर्क अभियान मात्र चांगला निर्माण करा. तर करत असलेल्या कार्याचा या काळात अवश्य आढावा घेऊन नवीन गुंतवणूक करणं, नवीन वाटाघाटी करणं, काही महत्त्वाच्या कामासाठी मीटिंग्स बोलावणं उत्तम दिवस. चार पाच ऑक्टोबर हे पुढचे दोन दिवस मात्र महत्त्वाचे निर्णय सांभाळून घ्या. काळजीपूर्वक आपल्याला निर्णय घ्यावे लागतील. कोणताही निर्णय घिसटघाई करून घेऊ नका आणि मानसिक शांतता सांभाळा. पुढचे दिवस म्हणजे सहा ते अकरा ऑक्टोबर, सहा दिवस मांगलिक आणि धार्मिक कार्यासाठी अतिशय शुभ दिवस. नवीन कार्याचा शुभारंभ या काळात अवश्य करू शकता. धार्मिक स्थळांना भेटी देण्यासाठी, निवड करण्यासाठी हे दिवस शुभ राहते. महत्त्वाच्या गाठीभेटी, चर्चा, माहिती घेणं यासाठी हे दिवस अनुकूल असल्यामुळे आपण अवश्य विचार करू शकता. जुने मित्र, नातेवाईक यांचा सहवास, गाठीभेटी आपला आनंद अजून वाढवेल. नोकरदार मंडळींसाठी शुभ आणि लाभाचे दिवस राहतील हे. बारा आणि तेरा ऑक्टोबर आरोग्य आणि पैशाचे खर्च यावर जरा जास्त लक्ष द्या. स्वतःच्या आरोग्याबरोबरच कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर सुद्धा थोडं लक्ष द्यावं लागणार आहे. या काळामध्ये चोरी, गहाळ होणं, हरवणं, फसवणूक होणं यासारखे अनुभव येतील तेव्हा थोडंसं सावध राहा.
चौदा ते वीस ऑक्टोबर हे पुढचे सात दिवस आनंद आणि उत्साह वाढवणारे दिवस असतील. त्यामुळे महत्त्वाचे निर्णय, गुंतवणूक अत्यंत छानपैकी मार्गदर्शन घेऊन करू शकता. कुटुंबाच्या हितासाठी काही आर्थिक निर्णय घ्यायचे असतील तर हे दिवस शुभ असतील. स्वतःच्या व्यक्तिमत्वावरती काम करण्यासाठी प्रयत्न करायचे असतील तर हे दिवस शुभ आहे. कुटुंबातील सदस्यांशी संवाद साधण्यासाठी या दिवसात अवश्य प्रयत्न करा. एकवीस, बावीस, तेवीस ऑक्टोबर घरगुती मुद्द्यांवर आणि घरगुती मुद्द्यांवरून काही छोट्या मोठ्या गोष्टी थोडंसं आपल्या चिंता वाढवणारे, दगदग वाढवणारे, मानसिक त्रास वाढवणारे असले तरी घरासाठीचे महत्त्वाचे निर्णय खरेदी करण्यासाठी मात्र दिवस शुभ आहे. चोवीस पंचवीस ऑक्टोबर कुटुंब, घर, विद्याभ्यास, कला, क्रीडा, गुंतवणूक, नोकरीचे इंटरव्ह्यूज अशा महत्त्वपूर्ण कामांसाठी हे निर्णय घेणं किंवा कामं एक्झिक्यूट करणं यासाठी हे शुभ दिवस असतील. घेतलेल्या कष्टाला योग्य ते प्रतिसाद मिळायला मदत देणारे हे दिवस. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस ऑक्टोबर आरोग्याच्या संदर्भातला निष्काळजीपणा मात्र आपला खर्च वाढवू शकतो आणि मानसिक आणि शारीरिक त्रासही वाढवू शकतो. त्यामुळे या काळात थोडी जास्त काळजी घ्या. एकोणतीस तीस ऑक्टोबर महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी शुभ दिवस, विशेष करून व्यावसायिक आणि कौटुंबिक वातावरण आपल्याला अनुकूल राहील. मात्र महिन्याचा शेवटचा दिवस एकतीस ऑक्टोबर निर्णय घेताना थोडं शांततेने घ्या, मानसिक दगदग वाढवू नका आणि आरोग्य सांभाळा. तर मंडळी, ही होती ह्या ऑक्टोबर महिन्यातील एकतीस दिवसांची दैनंदिन राशी भविष्याची माहिती. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी गुरुग्रहाचा मंत्र जप ओम गुरवे नमः अवश्य एक माळ पठण करा. तर गुरुचरित्रातला अठरावा अध्याय हा वाचनामध्ये अवश्य ठेवा. मंडळी, ही होती कर्क राशीची ऑक्टोबर महिन्यातली अतिशय सुंदर अशी माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी. भारतात आपल्याला कुठेही मागवायचं असेल तर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट आणि तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. तसेच श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ, जो आबाल वृद्ध स्त्री पुरुष वाचनही करू शकता, पारायणही करू शकता, एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर अष्टोत्तर शतनामावली हे नवीन पुस्तक आम्ही प्रकाशित केलेलं आहे. या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे चोवीस विविध देवदेवता आणि काही महत्त्वाचे ग्रह यांचे एकशे आठ नावं म्हणजे अष्टोत्तर शतनामावली यात संकलित केलेली आहे. हे पुस्तक सुद्धा मागवायचं असेल एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करा, आपल्याला पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. तसेच मंडळी, शुभ मुहूर्त आणि या शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, एकाग्रता, स्मरणशक्ती, फोकस वाढवण्यासाठी सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूमध्ये ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असेल तर आधी व्हॉट्सअप करा, त्याबद्दलची माहिती घ्या आणि नंतर अवश्य ऑर्डर करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे धूपदीप पितळेचं पात्र, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवल्या. एकामध्ये भीमसेनी कापूर, त्याबरोबर एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत प्रदक्षिणा मार्गाने आपल्या वास्तूत कार्यालयात हा अग्नी फिरवणं म्हणजे वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रभावित होणं, वास्तुदोष कमी होण्यास मदत मिळणं. अवश्य ह्याची सुद्धा ऑर्डर करायची असेल तर माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहेच. तर मंडळी, असा हा ऑक्टोबर महिना आपल्या कर्क राशीसाठी आनंदाचा, सुखसमृद्धीचा जावो हीच माता भगवती चरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.